जय मल्हार.
जय मल्हार जय मल्हारचा घुमे नाद अंबरी, जेजुरी गडावर उभा पिवळे पितांबर नेसुनी. खंडेरायाचे नाम ओटी, भंडाराने अवघी काया डवडवली. अंतरी तू तूच दिसे नयनी, सकल जनांचा कैवारी, जय शिव मल्हारी.
देवा खंडोबा माझ्या मल्हारी, ओढ तुझ्या दर्शनाची लागली. कपाली लावून पिवळा भंडारा, दुरून लखलख चमके तुझा हिरा. आटवे भक्तिभाव सोमवती अमावस्येचा, हेची जन्म देगा देवा पुन्हा पुन्हा मानवतेचा. तुझाच जप करी मार्तंड मार्तंड, वारी करी तुझी सुख असो वा दुःख, दुःख दूर होई पाहता मल्हारी मुख. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत जेजुरी गडावर. पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी या सुमारे तीस मैलावरील गावी खंडोबाचे देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून तो jejuricha khandoba या नावाने सर्व परिचित आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले तरी तेही आता तीन शतकांपूर्वीचे म्हणजेच इसवी सन सतराशे बारा सालचे देऊळ आहे. मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो, परंतु औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठवलेल्या पोल्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोबाला साकडे घातले असाही उल्लेख सापडतो. देवळासमोर दगडी दीपमाला आहे.
सुमारे दोनशे पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचेच म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नऊ लाख पायरीचा डोंगर असे या देवस्थानाचे डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परल या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी केला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचलली ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा येथे भरते. तसेच सोमवती अमावस्येला भाविक दर्शनासाठी गर्दी करतात.